श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अहंकारी आणि गर्विष्ठ लोकांची काही प्रमुख लक्षणे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वावरणाऱ्या अहंकारी लोकांबद्दल असे काही लक्षणे जाणून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. एक, गर्विष्ठ अहंकारी लोक फक्त स्वतःचा सुखाचा विचार करतात. दोन, अशा लोकांचे सर्वात महत्त्वाचे आणि पहिले कारण म्हणजे ते दुसऱ्याला तुच्छ लेखतात, कमी लेखतात आणि मी फक्त शहाणा, बाकी सर्व वेडे असे त्यांचे म्हणणे असते. तीन, असे लोक दुसऱ्यांचा विश्वासघात करतात, दुसऱ्या लोकांच्या भावनेचा विचार करत नाहीत, फक्त स्वतःचा स्वार्थ जाणतात आणि ते तसेच वागतात. चार, स्वतःकडे असलेल्या पैशांचा, पदाचा किंवा एखाद्या अधिकाराचा गैरवापर करतात व दुसऱ्याला नेहमी कमी लेखतात. पाच, खरं पाहायला गेलं तर अशी लोक खूप घातकी असतात. अशा लोकांमुळे तर कित्येक लोक मानसिक त्रासाचे शिकार देखील होतात. तर मित्रांनो, माझे एकच सांगणे आहे, कधीही कोणालाही कमी समजू नका. पैशाचा गर्व, पदाचा गर्व, सौंदर्याचा गर्व किंवा कोणत्याही अधिकाराचा गर्व करू नका. समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याचे वाईट वाटेल याचा फक्त एकदा विचार करा आणि मग बोला. सहा, असे लोक स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याच्या नुकसानाचा विचार करत नाहीत. स्वतःच्या फायद्यासाठी ते कोणत्याही स्तराला जातात. सात, अहंकारी लोकांना दुसऱ्याचा अपमान करण्याची खूप सवय असते. ते लोक सतत कोणाचा नि कोणाचा तरी अपमान करतच असतात. आठ, असे लोक दुसऱ्यांशी बोलताना आपण कसे चांगले आहोत हे सतत पटवून देतात आणि ते पटवून देत असताना कोणाला तरी कमी लेखतात किंवा कोणाच्या तरी ते उणीवा काढत असतात. नऊ, दुसऱ्याला चिडवणे, खिजवणे, दुसऱ्यांवर हसणे किंवा एखाद्याची उणीवा काढून त्यांची टिंगल करणे अशा लोकांची प्रमुख प्रमुख लक्षणे आहेत. दहा, गर्विष्ठ आणि अहंकारी लोक स्वतःहून भांडण काढतात व स्वतःचे शहाणपण ओरडून जगाला सांगतात की मी किती शहाणा आहे हे ते सतत सांगत असतात.
अकरा. त्या लोकांमध्ये अजून एक लक्षण दिसतं, ते म्हणजे की दुसऱ्यांवर आपला हक्क गाजवणे, त्यांच्यावर कंट्रोल ठेवणे. काहीही झालं तरीही मी जे सांगेल तेच झालं पाहिजे. त्यासाठी अगदी साम दाम दंडभेद याचाही वापर ते करतात. बारा. ही लोक खूप स्वार्थी असतात. यांना असं वाटतं की जे आपल्याकडे आहे तेही आपल्याकडेच राहावं आणि ते जे दुसऱ्याकडे आहे तेही आपल्याकडेच राहावं. म्हणजे ते अगदी रावणाच्या वृत्तीचे असतात. ही लोक जे आहे त्यात कधीही संतुष्ट राहत नाहीत, कधीही समाधानी राहत नाहीत. ही लोक दुसऱ्यांकडे एखादी चांगली गोष्ट बघितली की खूप जेलस फील करतात. पण त्यांना असं वाटतं की आपल्याकडे जे आहे ती गोष्ट लोकांकडे असूच नये. तेरा. ही लोक कोणाबद्दलही सहानुभूती दाखवत नाहीत, कोणावरही दयाही दाखवत नाहीत. हे लोक खूप निष्ठुर असतात. ते दुसऱ्यांना अजिबात किंमत देत नाहीत, स्वतःलाच किंमत देतात. सगळ्यांपेक्षा चांगले ते स्वतःलाच समजत असतात. मित्रांनो, अशा लोकांपासून नेहमी लांब राहा. ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असतात. यांच्या या लक्षणांमुळे साध्या सिंपल लोकांना खूप त्रास होतो. अशा गर्विष्ठ आणि अहंकारी लोकांमुळे काही लोक तर मानसिक त्रासाने ग्रस्त होतात. असे लोक भयंकर रोगासारखे असतात की ज्यांच्यावर औषधच नसते. म्हणून अशा लोकांपासून लांबच राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.